आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुराचे उत्पन्न जास्तीचे आहे. शेती करणे नुकसानीचे बनले आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. अशा काळात राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी जाहीर केले होते की आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. आज हे धाडस दाखवण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करत वेळ काढूपणा करू नये. उद्योगपतींचे सोळा लाख कोटी रुपयांची कर्ज राईट मारताना समिती स्थापन केली जात नाही, पण छत्तीस लाख शेतकऱ्यांना पंचवीस हजार कोटींची कर्जमाफी करताना समितीचा अट्टहास कशासाठी? मेट्रो ट्रेनसाठी एक लाख आठ हजार कोटीची तरतूद करू शकता. शेतकऱ्यांचा विरोध असताना शहाऐंशी हजार कोटी शक्तीपीठ महामार्गासाठी दिले जातात. छत्तीस हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी दिले जातात. मग शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्याने आत्महत्याचं प्रमाण वाढलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार कोण? त्यामुळे लवकरात लवकर सरकारने सरसकट कर्जमाफी करावी असा निवेदन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना दिले.
समाज पक्षातर्फे आम्ही इथं धरणे आंदोलन द्यायला बसलेलो आहोत. या फडणवीस सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आणि कर्जमुक्ती, सरसकट कर्जमुक्ती करू. परंतु हे फडणवीस सरकारने या मागणीसाठी बगल देऊन या शेतकऱ्यांच्या मागण्या त्या पूर्ण केलेल्या नाहीत. आज आमचा शेतकरी राजा कर्जामध्ये डुबून आत्महत्या करतोय. या आत्महत्या रोखायच्या असतील तर या सरकारने या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा अशी आमची एक मागणी आहे. म्हणून आज आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाने पक्षातर्फे महादेवराव जानकर साहेबांच्या याच्या आदेशान्वये आज आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणं आंदोलन करत आहोत. तशी आमची अशी राहील, जर या सरकारने जर आमचं कर्जमुक्ती केलं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊन चक्का जाम करू. मोठ्या प्रकारामध्ये धरणे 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 करू आम्ही आणि या सरकारला वठणीस आणू असं आमच्या राष्ट्रीय समाज पक्षातर्फे सध्या चालू आहे. कसं असतं, लहान एखादा लेकरू रडू लागलं तर त्याला माय दूध पाहिजे, त्याचं माय दूध पाहिजेत नाही. त्याच्याशिवाय आम्हाला या लोकांना म्हणजे सरकार पुढे आम्हाला आमचं रडगाणं मांडलं तर ते सरकारला कळल. सध्या सरकार कुंभकर्णाची झोप घेत आहे. या कुंभकर्णाची झोप उडवायची असेल तर राष्ट्रीय समाज पक्ष रस्त्यावर उतरायला तयार आहे आणि या सरकारला वेठीस धरून त्या सरकारला आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करू.
अहो, शेतकऱ्याच्या जर पाठीमागं असतं सरकार तर आज हे आमचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला असता, परंतु आज शेतकरी राजातून प्रत्येक गावाचा प्रत्येक शेतकरी हा कर्ज बाजारीमुळे आत्महत्या करत आहे. आज पावसाचं सावट नाहीये. सरकार या शेतकऱ्यांनी दुबारा पेरणीसाठी हे शेतकरी राजाच्या चिंतेमध्ये आहे आणि हे सरकार याच्या जर पाठीमागं असलं असतं तर हे शेतकरी आज सुखी झाला असता, परंतु हे सरकार या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे.